मूल येथे नवीन शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय व्हावे यासाठी राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. त्यांनी पाठपुरावा करून हा विषय लावून धरला. आता लवकरच हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत येणार आहे. त्यामुळे आमदार मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. वाघांचा जिल्हा म्हणून नावलौकिक असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी आधुनिक शिक्षण घ्यावे, जिल्ह्याचा नावलौकिक देशात वाढवावा यासाठी जिल्ह्यातील मूल येथे नवीन शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिला होता. या संदर्भात राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक पार पडली. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी सकारात्मक भूमिका घेतली. तसेच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मूलच्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाचा प्रस्ताव मांडण्यासंदर्भात सूचना आणि निर्देश दिलेत. या उपक्रमामुळे मूलसह पोंभुर्णा, सावली, सिंदेवाही आणि चंद्रपूर जिल्ह्यातील विद्यार्थी विद्यार्थिनींना लाभ होणार आहे. तर.